आम्ही या ठिकाणी काम करणार हे निश्चितपणे या ठिकाणी सांग. काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडी म्हणून दादा आपल्या वतीनं मी शब्द देतो वैभव की जयसिंगपूर नगरपालिकेला आपल्या सगळ्यांचं पॅनेल असणार. हा शब्द मी तुमच्या वतीनं या ठिकाणी देतो. कार्यकर्त्यांनो, काळजी करू नका. किती वार्ड आहेत मला माहित नाही. टोटल नगरसेवक किती? हा, 24 नगरसेवक आहेत. त्यामुळे 24 कार्यकर्त्यांना आता उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची ताकद तुम्हाला मिळणार आहे आणि म्हणून काळजी करू नका. शेवटी एक व्रत पकडलेला आहे, या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी काँग्रेसला बळ देणं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. किती किंमत मोजायला लागू दे, किती संकट या ठिकाणी येऊ दे, संकटाला भिणारा हा बंटी पाटील या ठिकाणी नाही, संकटाला भिणारा या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून निश्चितपणे या सगळ्या विषयामध्ये जयसिंगपूरमधलं मगाशी म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय असेल, शिरोळमधला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय असेल, हे सगळे विषय मार्गी लावण्याची जबाबदारी जिल्ह्याचा नेता म्हणून मी या ठिकाणी ग्वाही देतो की गणपतराव दादा आमदार झाल्यानंतर हे सगळे विषय मार्गी लागतील हा विश्वास देतो आणि मी दादांची परवानगी घेतो. चिठ्ठ्या भरपूर आहे. शिरोळ तालुका एवढा जागरूक आहे. मी परवा सांगितलं कुरुंदवाडमध्ये, मी म्हणलं रात्री 12ला फोन करा, मी आहे. 12:30ला एकाचा फोन आला, का केलायस? नाही घेताय का बघायला गेला. एवढ्या चिठ्ठ्या बघितल्यानंतर मग नेमकं 5 वर्षात कामं झालीत का नाही शंका यायला लागल्या. मागच्या 5 वर्षात काय झालं, या 5 वर्षात काही झालं नाही, हे या ठिकाणी सत्य आहे. आणि म्हणून हे सगळं बदलायचं असेल, परिवर्तन करायचं असेल, बदल हवा तर, बदल हवा तर तुम्ही म्हणायचं आमदार नवा. बदल हवा तर, बदल हवा तर, बदल हवा तर एवढंच या ठिकाणी काम करा. येणाऱ्या 20 तारखेला हात या चिन्हासमोरचं बटन दाबून गणपतराव दादांना बहुमतानं निवडून द्या. आमची सगळी ताकद आदरणीय दादांच्या पाठीमागे राहील हा विश्वास देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.